नमस्कार. घर करा रे प्रसन्नच्या या मालिकेतल्या या तिसऱ्या आणि संपन्न होणाऱ्या भागामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. गेल्या भागामध्ये आपण नात्यांविषयी बोललो, नात्यांचे विभाग पाहिले काय आहेत ते, प्रामुख्यानं दोन भाग, इंटिमेट झोन आणि पर्सनल झोन या नात्यांविषयी बोललो. पण ह्यातही सगळ्यात महत्त्वाचं नातं कोणाचं असेल तर ही सगळी नाती जन्माला येतात ती पती पत्नीमुळे जन्माला येतात. त्यामुळे पती पत्नींचं नातं या संपूर्णच नातेसंबंधांमधला महत्त्वाचा भाग ठरतं. म्हणजे महत्त्वाचा आस म्हणतो आपण एखाद्या गोष्टीचा, तो सेंटर काय आहे तर ते नवरा बायकोचं नातं आहे आणि तेच गमतीदार आहे, तेच विनोदी आहे, तिथेच अडचणी पण आहेत पती पत्नींमध्ये. आणि त्यामुळे ह्या नात्यांमध्ये जर आपल्याला व्यवस्थित मैत्री करता आली तर मला वाटतं कुटुंब सगळं छान चालणार आहे. कारण त्या हीच नवरा बायको पुढे आईबाप होणार आहेत, हीच नवरा बायको पुढे आजी आजोबा होणार आहेत. त्यामुळे बाकी सगळी नाती जी आहेत ती सगळी नाती ह्या नवरा बायको या दोन शब्दांवरती आहेत. त्यामुळे न वरा असं तो शब्दसुद्धा इतका गमतीदार आहे की पुन्हा याला वरायचं नाही कोणी, असं ते एकदा वरला बस झालं. <laughs> आणि तिकडे ती म्हणजे नो वरी, म्हणजे तिला कसली चिंता नाही म्हणून न वरी म्हणून आपल्याला बघता येऊ शकतं. पण मला असं वाटतं की हे सगळ्यात महत्त्वाचं, म्हणून विवाह संस्काराला सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. ते सगळ्यात महत्त्व अशासाठी आहे, याचं कारण असं की त्याच्यावरती सगळ्याच कुटुंबाचा डोलारा सांभाळून चालतो आणि उभा पण असतो, आणि म्हणून ते नातं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आजच्या काळामध्ये त्याच्यातच मोठी अडचण निर्माण झालेली आपल्याला आढळून येते. त्याच्या पाठीमागची कारण काय, ते विनोदी आहेच. म्हणजे मला तर असं वाटतं की त्या नात्यावरती जेवढे विनोद आहेत तेवढे जगात कुठच्याच नात्यावरती विनोद नाहीत, पती पत्नींवरती जेवढे विनोद आहेत ते. आणि ते नातं म्हणजे नेमकं काय, ते भारतीय संस्कृतीमध्ये सात फेरे, ते गाठी मारून ठेवलेल्या, मग मुलीच्या लग्नामध्ये मुलीच्या आईवडिलांनी लग्न लावताना तिथे थांबायचं नाही किंवा असं सगळं, लग्नामध्ये मग लग्न झाल्यानंतर सासरी पाठवणी, मग ती पाठवणीच्या वेळेला पुन्हा मुलीची पाठवणी म्हणून कोणीतरी गाणं गातं, मुलीची पाठवणी म्हणतं, कोण गातं ते ऐकू येत नाही. हां, या लग्नामध्ये ती एक गंमत असते, मात्र मला नेहमी माहिती आहे की मंगलाष्टकं म्हणणारी एक बाई असतेच आणि त्या गर्दीत ती दिसत नाही आणि ती त्या भटजीला दिसत असते.
आणि ती थांबत नाही. <laughs> खरं अष्टक म्हणजे आठ, तो म्हणतो आठ झाल्यानंतर थांबेल, ते ही सोळा सोळा बत्तीस बत्तीस असे ती गात राहते. आणि म्हणून बघा, लग्न विवाह जिथे होतात त्या हॉलचे जे माईक सिस्टीम आहे ती मुद्दाम चांगली ठेवत नाहीत, हां, की तिथे कोणाला काय गाते कळूच नये अशी व्यवस्था असते त्या ठिकाणी मुलीच्या पाठवणीच्या वेळेला. पण तुम्ही कसं बघता त्यावरती अवलंबून आहे. त्यामुळे <clears throat> लग्नाच्या जसं आपण कर्टन रेझर म्हणतो तसं संसार सुरू व्हायचा कर्टन रेझर म्हणजे मुलीची पाठवणी आहे. पण मग ती भावना विवश करणारी पण असते, भावना प्रधान करणारी असते. मग मम कन्या ही दिधली तव तनयाला, प्रेमाने तिज सांभाळा, आम्ही आजवरी लालन पालन केले, तळहाती जणू वागविले, ती सकळांसी प्रेमाने वागून, वडिलांचा राखील मान, नच दुखविल ती बोलून कटुवचनानी, राहील समाधानानी, ही सून नव्हे तव दुहिता, मानुनी करावी ममता, अपराध तिचे कधी होता, करुनिया क्षमा माया पाखर घाला, प्रेमाने तिज सांभाळा. असं म्हणताना तो भाळातला शेवटचा आळा ऐकू पण येत नाही, अशी स्थिती मुलीची पाठवणीची असते. पण आता तुम्ही त्या प्रसंगाकडे कसं बघता हे महत्त्वाचं आहे. म्हणजे मी थोडं वेगळ्या पद्धतीने पण बघतो. मी नॉर्मली म्हणतो की आई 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 का रडते मुलगी सासरी जाताना? तर मुली काय करतात नॉर्मली, आपल्या वडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून नवरा निवडतात, आणि आई रडत असते, हिने पण तीच चूक केली. प्रश्न असा आहे की तुम्ही घटनेकडे बघण्याचा जो तुमचा दृष्टिकोन आहे त्याच्यावरती या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. पण किती सुंदर कल्पना आहे की सासरीसुद्धा काय पद्धतीनं मुलीकडे बघितलं जावं. आता अलीकडच्या काळात तरुण मुली म्हणतात सासूबाईंना आई वगैरे, मला काही ते पटत नाही. खरं सांगू, सासूबाईंना सासूबाई म्हणावं, उगाच सासूबाईंना आई म्हणायचं आणि दोघी कन्फ्यूज <laughs> अशी स्थिती आहे. मुद्दा असा आहे की हे पती पत्नी नातं मला वाटतं लग्नाच्या आधी अशा पद्धतीचं स्ट्रॉंग काउन्सिलिंग लग्नाच्या आधी व्हायला पाहिजे की तुमच्याकडनं काय अपेक्षा. मग आता काय झालं आहे ते लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज याच्यात पुन्हा अनेक गोष्टींची गडबड आपल्याला आढळून येते. त्यामुळे अरेंज मॅरेज असेल तर एक वेळ ते जास्त टिकतं अरेंज असल्यामुळे. <laughs> लव्ह मॅरेजमध्ये अपेक्षा भयंकर वाढलेल्या असतात आणि त्या अलीकडच्या काळात दिसतात. आणि मग लव्हमध्ये शेवटी काय माहिती आहे का, आपल्या इथे बघ दिसण्यावरती प्रेम केलं जातं, अडचण तिथे आहे.
प्रियकर आणि प्रेयसी हे जे दोन शब्द आहेत ना, त्यातला प्रेय हा जो शब्द आहे ना तो देहाशी निगडीत आहे. प्रेय म्हणजे देह संस्कृतमध्ये. कुसुमाग्रजांची कविता आहे विशाखा काव्यसंग्रहातली स्वप्नांच्या समाप्तीमध्ये, ध्येय प्रेय आशा यांची होत असे का कधी पूर्ती. तर ध्येय प्रेय आणि आशा, तर प्रेय म्हणजे इंद्रिय, त्यांना त्यांच्या कल्पनांना त्यांच्या डिमांड्स ज्या आहेत इंद्रियांच्या त्यांना मर्यादाच राहत नाही. त्यामुळे प्रियकर आणि प्रेयसी हे दोघं जण दिसण्यावरती भाळलेले आहेत, असण्यावर नाही. आज हवं आहे का आपल्याला कुटुंब व्यवस्थेसाठी, तर ते हवेत ध्येयकर आणि ध्येयसी. एकत्र काम करायला हरकत नाही, पण काहीतरी असाइनमेंट घेऊन एकत्र यायला पाहिजे. नुसतं आपलं दिसले छान म्हणून गेले, तीन महिने पाषाण तलावावरती फिरले आणि तीन महिन्यांनी लग्न झालं, तीन महिन्यात लगेच घटस्फोट. का? म्हणजे पाषाणच घेऊन आले, पाषाण लेकवरनं, दुसरं काही आणलंच नाही. ही जी स्थिती आहे त्या सांगायला लागेल की स्वकर्तृत्व जे आहे ते महत्त्वाचं. आणि म्हणून पतीपत्नींच्या नात्यांमध्ये आधी जर आम्हाला काउन्सिलिंग करता आलं तर ते जास्त सोपं पडेल. पण तसं काउन्सिलिंग करण्याची पद्धत आपल्याकडे नाही की काय पद्धतीने तुम्ही जगायला हवं एकमेकांशी, काय पद्धतीनं जायला हवं. आणि ते मी मला असं वाटतं की इंग्रजी वाक्य मी ऐकलं होतं की the success of married life lies in the fact that both the parties conveniently misunderstand each other. <laughs> सोयीस्कर गैरसमजूत करून घेतली तर लग्न सुखानं जातं. हां, म्हणजे माझ्या बायकोला स्वयंपाक करताना गाणं गायची सवय आहे, तर मी समजूत करून घेतली आहे की तिचा आवाज चांगला आहे तरच ते शक्य नाही, तर शक्य नाही. म्हणजे मी तिला म्हणतो तू रेडिओवर का नाही गाणं म्हणत? मग ती म्हणते मला कोण बोलवणार? म्हटलं तसं नाही, मला बंद करता येईल. <laughs> तर हे हे अंडरस्टँडिंग जे आहे एकमेकांमधलं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे आम्हाला माधव मा पेश माधवराव पेशवे आणि रमाबाई यांच्यामध्ये नातं आपल्याला आढळतं. मग तसं नातं तयार करता येईल का? जेव्हा जवाहिरे आला माधवराव पेशव्यांकडे दागिने दाखवायला की हे क्या दागिने तुमच्यासमोर मांडले सगळे, ते माधवराव पेशवे म्हणाले दागिने आम्ही का घालतो, जे घालतात त्यांच्याकडे जा. मग तो पत्नीकडे गेला, त्यांच्या पत्नीने बघितले दागिन्याने विचारलं ह्यांच्याकडे जाऊन आलात का दरबारात? तर म्हणाले हो जाऊन आलो. मग काय म्हणाले पेशवे? तर जवाहिरा म्हणाला, पेशवे म्हणाले जे दागिने घालतात त्यांच्याकडे जा. त्यामुळे हो का, बरं ठीक आहे, पुन्हा मी तुम्हाला बोलावून घेईन, आत्ता दागिने नकोत. मग त्याला परत पाठवलं. मग रात्री विचारलं नवऱ्याने बायकोला, माधवराव पेशव्यांनी विचारलं आपल्या पत्नीला की किती दागिने घेतले? तेव्हा त्या म्हणाल्या राक्षस भुवनच्या लढाईमध्ये खजिना रिता झालेला असल्यामुळे आत्ता दागिने घ्यायचे नाही आहेत. त्याच्यावरती हे म्हणाले की सदरेवरची बाब तुम्हाला कशी कळली, हे खाजगी बाब आहे स सरकारी. तेव्हा त्या म्हणाल्या की जर दागिने घ्यायचे असते तर जवाहिरे आमच्याकडे पाठवला गेला नसता, आम्हाला तुमच्या दरबारात बोलावून घेतलं असतं, ज्या अर्थी त्याला इथे पाठवलात त्या अर्थी दागिने घ्यायचे नाहीत. हे जे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन आहे पतीपत्नीमधलं ते निर्माण केलं तरच ते शक्य आहे. पण ते या प्रियकर प्रेयसीमध्ये होत नाही. प्रियकर प्रेयसीमध्ये नुसत्याच अपेक्षा होत राहतात, त्यामुळे अडचणी निर्माण होतात. म्हणजे माझं तरी वाटतं, मी आता कॉलेजेसमध्ये लेक्चर्स देतो, सगळ्यांना सांगतो मुलांना, पहिलं आता इंडक्शन सुरू झालं, आता मुलं नवीन आले आहेत कॉलेजेसमध्ये, आता माझी भाषणं सुरू होतील, पहिला मुद्दा पोरांना तोच सांगतो मी की कॉलेजमध्ये आलायत प्रेम करू नका. पहिला मुद्दा तो सांगतो, तुम्ही कॉलेजमध्ये अभ्यासाला आलेले आहात, प्रेम करायला आलेल्या नाही आहेत, बरोबर की नाही? नाही तर सगळी पोरं आपली दुर्गा कॉफीच्या बाहेर, ते दुर्गा कॅफेच्या बाहेर, हां कोल्ड कॉफी प्यायची आणि हॉट बघत राहायचं, कशी दिसते, कसा दिसतो. म्हणजे मला तर गंमत वाटते अलीकडच्या काळामध्ये का कुटुंब व्यवस्था मोडकळीस जेव्हा येते ना तेव्हा इथपर्यंत ते लोण जातं, अतिशयोक्तीकडे जातं. नातीचरामी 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 असं तीन वेळा म्हणायला लावतात लग्नामध्ये, न अति आचरामी, पण तो नियम कोणी पाळत नाही लग्नानंतर, प्रत्येकजण अतिरेकच करतो त्या ठिकाणी, म्हणून अडचण आहे. आणि म्हणून fall in love is an accident मला वाटतं. अरेंज मॅरेजमध्ये किमान आधी काहीतरी बोलणं होतं, पुढे काय करायचं आहे, पुढची काही वर्ष कशी करायची आहेत, एकमेकांच्या अपेक्षेचा विचार करतात. यूट्यूबचे श्रोते हो, लक्षात घ्या काय सांगतो ते, तिकडे बसून ऐकताय पण लक्षात ठेवा मी काय सांगतो ते. आणि तो मुद्दा असा आहे की पुरुषांनी हे काम करावं असं मी सतत सांगत राहतो. पुरुष is a donor आणि पुरुषांनी सगळे मॅनेज करायचं. म्हणजे आता मी घरामध्ये कॉम्प्युटरवरती बसलेला आहे आणि बायको सारखी स्वयंपाकघरातून बोंब मारते, खिडकीकडे तोंड करून काहीतरी स पानं घेतले चला, पानं घेतले चला. आता शंभरातले एक नव्वद पंच्याण्णव नऊ टक्के नवरे खेकसतातच अंगावर. तुला कळतं का किती महत्त्वाचं काम चाललं आहे ते, इथे आता बँडविथ चांगली मिळाली, नेट चांगलं मिळालं म्हणून मी काम करतोय, ओरडतेस काय तिकडे त्या बिल्डिंगमध्ये ऐकू जाते ना सगळं, चला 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 म्हणून. असं न करता म्हणजे <laughs> मी काय केलं, म्हणजे बायकोनी म्हटलं हे दररोज ओरडायला लागली हो, इमेज खराब व्हायला लागली समोरच्या विंगमध्ये. मग मी एकदाच विचार केला, हिने तिच्या पहिल्या हाकेलाच मी कॉम्प्युटर बंद केला, पानं घेतले चला असं म्हणाले, मी कॉम्प्युटर बंद केला आणि स्वयंपाकघरात गेलो. ती भाजी फोडणीच टाकत होती. मी म्हटलं हे काय, म्हणाली मला काय माहिती लगेच यार, याचा तर ती पण गणित खेळते की नाही. तर दोघांनी गणित खेळावं आणि अगणित संसार करावा. आलं की लक्षात? हां हां, इथे टाळ्या वाजवायला हरकत नाही, तर रेकॉर्डिंग तर हा जो अगणित संसार आहे तो आपल्याला करण्याची इच्छा आहे तरच पुढचं सगळं शक्य नाही, तर ते शक्य नाही. म्हणून पतीपत्नींचं नातं जे आहे त्या नात्यांमधलं प्रशिक्षण जे आहे ते प्रशिक्षण सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ते दिलं तर काम नाही तर मग विनोद चालू आहेतच की वेगवेगळे. म्हणजे मग असे मित्र आपापसात म्हणतात की मी एक जोक ऐकला होता की पाहुणे येतात आणि बेल वाजवतात आणि मग नोकर दरवाजा उघडतो आणि पाहुणे विचारतात आहेत का साहेब, तो नाही महाबळेश्वरला गेलेत. मग तो पाहुणे विचारतो काय मजा करायला का, तो नोकर म्हणतो नाही मॅडम बरोबर आहेत. <laughs> मला स्वतःला इतकं आवडतं हा जोक. म्हणजे चेंज ऑफ लोकेशन की चेंज ऑफ व्हेकेशन, तर चेंज ऑफ लोकेशनच आहे, व्हेकेशन त्यात काहीच नाही.
<clears throat> तर ही जी थट्टा चालते पती पत्नींच्या संदर्भातली, याचं मूळ कारण अन्यथा कर्तव्याचा भाग आहे, तो कर्तृत्वाचा भाग नाही आहे. तुम्ही कधी ऐकले असं वाक्य, तुमच्या मुलाला यंदा कर्तृत्व आहे का? असं विचारतात कधी? नाही विचारत. यंदा तुमच्या मुलाला कर्तव्य आहे का? मग if it is a duty, it is not beauty. So marriage is not beauty, it is duty. आणि ही सामाजिक ड्युटी आहे. समाज उत्तम पद्धतीनं चालण्यासाठी केलेली एक रचना आहे, त्या रचनेला दाद द्यावीच लागेल ना. मग ती दाद देण्याचा, प्रतिसाद देण्याचा हा एक मार्ग आहे. आणि तो मार्ग आहे तो केवळ मला तरी असं वाटतं की एक तर लग्नानंतर लगेच प्रशिक्षण द्यायला पाहिजे, किंवा लग्नाच्या आधी त्याचं प्रशिक्षण द्यायला पाहिजे, किंवा मी तर म्हणतो कित्येक वेळा लग्नानंतर लगेच मधुचंद्राला द्यायची परवानगी देता कामा नये. तीन महिने काही ना काहीतरी विधी चालू ठेवायचे, दोघांना जाऊच द्यायचं नाही. त्यामुळे होईल काय, जी नवीन मुलगी आहे ना सासरी गेलेली, तिला माणसांची ओळख होईल, नाही तर ओळख होणार नाही ना. तिला तीन महिने टाईम मिळेल, बफर टाईम. आणि जर तिला वाटलं की हे काही गणित जमत नाही आहे, तर तिला मुलं व्हायच्या आधीच सेपरेट होण्याचा मार्ग मोकळा होईल. पुन्हा समाजव्यवस्थेसाठी ते बघायला लागेल आपल्याला, पण तशी व्यवस्था आपल्याकडे नाही. त्यामुळे काय, लगेच गेले मधुचंद्राला की then शी गे ती कमिट करते मग, आणि कमिट केल्यामुळे मग नंतर पर्याय राहत नाही. मग आपली आहेच म्हण परंपरेनं आलेली, पदरी पडलं आणि पवित्र झालं. तर हे बदलावं लागेल. आधुनिक काळामध्ये जसे परशुरामाचे कपडे श्री श्रीरामांनी घातले नाहीत, श्रीरामाचे कपडे श्रीकृष्णांनी घातले नाहीत, काळ बदलला, वेश बदलला, आवेश बदलला, कर्म बदललं, बुद्धी बदलली, परिणाम बदलला. पण तो जो वेश बदलत गेला, अवतारांनी सुद्धा जर हे सगळं बदललं असेल तर आम्ही पण बदलायला नको का? आम्ही तसे बदलत नाही म्हणून अडचण आहे. परंपरेमध्ये अडकून बसतो म्हणूनही तो प्रश्न आहे. सासू आणि सुनेमधला प्रॉब्लेम आहे तो तोच आहे घरामध्ये सातत्यानं. आणि तो सासूचा मुद्दाही वेगळ्या पद्धतीनं बघायला पाहिजे आपल्याला, तो तसा बघितला जात नाही. लक्षात की नाही? कारण सासूचा प्रश्न चुकीचा नाही आहे की ज्या मुलाला शहाणं करण्यासाठी मला पंचवीस वर्ष लागली त्याला हिनं पंचवीस मिनिटात वेडा कसा केला, हा जो तिचा प्रॉब्लेम. <laughs> म्हणून मी कार्यक्रमात सांगतो की म्हणून ते प्रज्ञा वेड्स संजय असं इंग्रजीत लिहितात ना, तो वेड शब्द मराठी आहे, तो इंग्लिश नाहीच आहे प्रज्ञा वेड. आणि मग बाकीच्या वेड्यांनी या या वेडिंग सेरेमनीला. तर हा पती पत्नी दीर्घकाळ, आता कित्येक कुटुंबामध्ये आपण बघतो सहस्त्रचंद्र दर्शन आहे, हे आहे, ते असं विरोध आहेत पण तरी एकत्र राहतात. समध्रुवांमध्ये अपसरण असेल पण विरोधी ध्रुव एकत्र राहतात, ही कल्पना जी आहे आजच्या मागच्या पिढीमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला मनाविरुद्ध असलं तरीसुद्धा एकत्र राहणं हा कर्तव्याचा भाग म्हणून अत्यंत आनंदाने जगलेली माणसं आहेत, संसार केलेली मंडळी आहेत.
मीच म्हणून टिकले असं वाक्य पंच्याहत्तरीला सुद्धा म्हटलं जातं, लग्नाला पन्नास वर्ष झाल्यावर, की मीच म्हणून टिकले. ते मीच म्हणून टिकले म्हणजे काय, ही जी कल्पना आहे. म्हणजे आम आमच्या एका नातेवाईकांच्या घरी तर तब्येतीनं चांगल्या होत्या त्या, आणि मग त्यासारख्या म्हणायच्या की ह्यांच्याकडे मीच होते म्हणून पुरून उरले. आणि मग तो नवरा म्हणायचा हा उरलेला भाग. <laughs> हा जो हा जो ह्युमर आहे ना तो पकडता आला पाहिजे, त्याला दाद देता आली पाहिजे. पती पत्नींच्या नात्यामध्ये तो ह्युमर महत्त्वाचा आहे किती तरी. आणि म्हणून मी कित्येक क्लुप्त्या सांगतो अनेकांना, खाजगीमध्ये क्लुप्त्या सांगतो, जाहीर सांगत नाही. <laughs> पण या क्लुप्त्या आहेत की कुठच्या निर्णयाला बायकोच्या होला हो मिळवायचं आणि कुठच्या निर्णयाला मिळवायचं नाही. तिच्या मनात तसा आभास कसा निर्माण करायचा की हे माझं ऐकतात म्हणून, हा बुद्धिबळाचा डाव आहे असं माझं म्हणणं आहे. आणि बुद्धिबळाचा डाव खेळत असताना कधीही बुद्धिबळाच्या पटावरती आपण जायचं नाही. आपण काय करतो, आपण पटावरती जाऊन खेळायला जातो, मग त्रेसष्टच घरं उरतात, चौसष्टातला एक तुम्ही व्यापता, मग उरली त्रेसष्ट घरं, मग त्रेसष्ट घरामध्ये छत्तीस व्हायला वेळ लागत नाही त्रेसष्टचा कालांतरानं. म्हणून बुद्धिबळाच्या बाहेर बसावं, डिटॅच आयुष्याकडे बघता आलं पाहिजे. म्हणजे मी आणि माझं कुटुंबामध्ये कॉमर्समध्ये जो कॉन्सेप्ट आहे सेपरेट एंटिटी कॉन्सेप्ट, की संजय उपाध्ये आणि Sanjay Upadhyay and company, these are two separate entities, ती वेगवेगळी अस्तित्व आहेत. त्यामुळे संजय उपाध्यांनी भरलेले पैसे संजय उपाध्ये अँड कंपनीमध्ये बॅलन्स शीटला येतील कॅपिटल साईडला, पण तरीसुद्धा नियम काय तर कंपनीने हे पैसे परत करायचे आहेत म्हणून ते लायबिलिटी साईडला आहेत. तसं मी आणि माझं कुटुंब ही कल्पना जी आहे ती प्रत्येकाने ते रोल आपल्या आपल्या पद्धतीनं सा साकार करायला पाहिजे. ते करत नाही म्हणून अडचण आहे. आपण जो चार्टर्ड अकाउंटंट असतो तो घरी आला तरी चार्टर्ड अकाउंटंटच राहतो. घरी आल्यानंतर तू बाप हो, भाऊ हो, नवरा हो, तसं घडत नाही. तो घरी आला तरी सी एच राहतो. मग दहा मिनटात सस्पेन्स अकाउंट घरामध्ये, का तर तू बदलला नाहीस म्हणून. तर हे जे बदल जो आहे ना, तर चेंज is constant. आणि माणसांच्या नात्यांमध्ये प्रामुख्यानं आपल्याला पती पत्नींमध्ये हा चेंज ह्या पद्धतीनं बघता आला पाहिजे. आणि तो बघता आला की पुढचं काम सोपं झालं आणि अतिशय सोपं झालं. म्हणजे घरामध्ये साबुदाण्याची खिचडी केली, पाहुणे पण आलेत आणि साबुदाणा कच्चा राहिला आहे, तर नवऱ्याने सगळ्यांच्या देखत तुला येत नाही तर कशाला करतेस ग, असा इन्सल्ट करू नये पती पत्नीच्या नात्यामध्ये. म्हणजे माझ्याकडे तसं घडलं तर मी खाता खाता म्हणतो साबुदाणा नवीन का ग असं विचारतो. <laughs> मग ती म्हणते छे नवीन कसा काय, नाही नाही मध्ये मध्ये पांढरा दिसतोय तो. मग तीच म्हणते अहो तो कमी भिजलाय. पण हे मी जर म्हटलं असतं कमी भिजलाय तर अख्खा कार्यक्रम करावा लागतो, मन करा रे प्रसन्न. प्रश्न असा आहे की तुम्ही तो बुद्धिबळाचा डाव खेळता का? म्हणून डिटॅचमेंटची व्याख्याच आहे पाहिजे तेव्हा अटॅचमेंट.
आणि पाहिजे तेव्हा attachment is a definition of detachment. त्यामुळे घरामध्ये कोणी असो, आई असो, वडील असो, एका विशिष्ट वयानंतर तुमच्या नात्यांमध्ये हा बुद्धिबळाचा डाव आलाच पाहिजे, सत्कार्यासाठी यायला पाहिजे. तो सत्यसंकल्पच आहे, त्यात गैर काही नाही. त्यामुळे एकमेकांना गंडवणं या पद्धतीनं. बरं, त्या मी मगाशी म्हटलं असं की पत्नीकडनं पण तसं घडतंच ना, भाजी फोडणीस टाकता टाकता चला चला चला. हां, मग ते ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे की काय आहे ते. म्हणजे मी जेव्हा माझ्या पत्नीसाठी साडी घ्यायला गेलो तेव्हा मला असं वाटलं होतं की मी काय घेतोय, म्हणून मी पाच हजार रुपयाची साडी घेतली त्यावेळेला. आणि पाच हजार रुपयाची साडी घेऊन घरी आल्यानंतर मला वाटलं ती काय खुश होईल भयंकर, तिने असं केलं, मी एवढी कधी घालते का, असे कार्यक्रम तरी असतात का आपले, पाच हजार रुपये साडी घालायला, बिल तरी आणलं आहे का, असं म्हणून बिल आणले. तरी मी दुकानदाराला सांगून आलो असतो आलो होतो की माझी आई आणि माझी बायको येईल आणि ह्या ह्या साडीच्या दोन साड्या करून देण्याची शक्यता आहे, मी तुला <laughs> बिल देऊ. तसंच घडलं. पण हिला कळलं, हिने नाही का सांगायला बोलली असती की क्या बात आहे, काय सुंदर साडी आहे असं म्हणून माझ्या न कळत जाऊन बदलून या ना. जाही तिथे नवऱ्याच्या बाबतीत टीका करायची काय. आणि दुर्दैवाने मी म्हटलं तिथे अनुराधा पौडवाल आल्या होत्या त्याच दुकानात त्याच वेळेला, आणि मी त्यांचा डिक्शन डायरेक्टर असल्यामुळे मी म्हटलं अनुराधा पौडवाल पण भेटलं त्यावेळेला, लगेच ही म्हणाली म्हणून म्हणजे अनुराधा पौडवालवरती प्रभाव टाकायला मी हिच्यासाठी पाच हजारची साडी घेतली. हे जे हे जे नातं आहे हे नातं गमतीशीरच आहे. सगळ्यात सगळ्यात सुंदर नातं कोणतं आहे तर ते पती पत्नींचं आहे. कारण ह्या सुंदर नात्यातूनच आई वडील जन्माला येतात, ह्या सुंदर नात्यातूनच पुढे आजी आजोबा जन्माला येतात. तर ते मूळ जे नातं आहे त्या नात्यावरती आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. एकदा तुम्ही कमिट केलं ना, तुम्ही एकदा लग्न केलं ना, मग नाही कटकट करायची, जे काय असेल ते आधी, तर ते आधी आपण करत नाही म्हणून अडचण आहे. त्यामुळे आज दरवेळेला यूट्यूबवरची जेवढी मंडळी बघतायत तर सगळ्यांच्या मनामध्ये असं वाटलं पाहिजे की आपल्याला असं विनोदाने जगता येईल का, हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे पती पत्नींच्या नात्यामध्ये एक विनोद सांगतो आणि आपण आजचा भाग संपवूया. दोन मित्र बोलत होते, म्हणजे बायकोबरोबर भांडण झालं, तर दुसरा म्हणाला मग काय केलं, म्हणजे मी घाबरतो काय, ती दहा वाक्य बोलली मी शंभर वाक्य ऐकवली. तो मित्र खुश भयंकर प्रभावाने बघायला लागला, काय सांगतोयस काय, ती वीस वाक्य बोलली मी दोनशे वाक्य ऐकवली, काय सांगतोयस. तर शेवटी बायकोनी गुडघे टेकले माझ्यासमोर, हा त्याच्या पायाच पडला, बायकोनी गुडघे टेकले म्हणून. आणि काय म्हणाली, म्हणाली दिवाणाखाली काय लपलायत, बाहेर या. <laughs> असो काय आहे, भोगिले जे दुःख त्याला सुख म्हणावे लागले, एवढे मी भोगिले की माझं हसावे लागले, असं सुरेश म्हणतात. पण मला तरी पती पत्नी नातं गमतीदार वाटतं आणि त्या गमतीदार नात्याच्या अनेक छटा आहेत, पुन्हा कधीतरी सांगू, पण ह्या वेळच्या ह्या तिसऱ्या भागाचा समारोप करूया आणि घर करा रे प्रसन्नचा हा तिसरा भाग या ठिकाणी आपण संपन्न करीत आहोत. सुरुवातीला हे तीन भाग जनतेसमोर येतील आणि तुमच्यासमोर मी सादर केले आणि अपेक्षा करतो तुम्हाला ह्या कार्यक्रमाला ऐकून मजा आली असेल, जरा मोकळे झाला असेल. पुन्हा भेटू पुढच्या अलीकडच्या तरुण मुलांच्या भाषेत पुढच्या सीझनमध्ये पुढच्या सीझनमध्ये घर करा रे प्रसन्नच्या पुन्हा वेगळे भाग. तोपर्यंत नमस्कार.